मित्रांनो, 28 ऑगस्टला श्रावणचा पहिला श्रावणी सोमवार आहे. या दिवशी शिवामूठ कोणती आणि किती शिवामूठ व्हावी, कोणता मंत्र बोलावा याबद्दल आपण थोडक्यात सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिन्यातील पहिला सोमवार हा शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या दिवशी भगवान शिवाची विशेष पूजा, उपवास आणि शिवमूठ अर्पण केल्याने अपार पुण्य लाभते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात असे शास्त्रात सांगितले आहे. शिवमूठ म्हणजे भक्तिभावाने विविध धान्य आपण महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करतो, याला शिवामूठ म्हणतात. त्यासोबत अभिषेक, मंत्रोच्चार केल्याने महादेव प्रसन्न होतात, शिवकृपा आपल्यावर मिळते. पहिल्या श्रावण सोमवारच्या दिवशी आपण जर हे सगळं केलं तर महादेव प्रसन्न होतील आणि पुण्य फळं प्राप्त होतात. फक्त श्रद्धा, शुद्ध भाव आणि मनोभावाने आपल्याला हे सगळं काही करायचं आहे. आता आपण जाणून घेऊया की या दिवशी कोणती शिवामूठ व्हावी, किती मूठ व्हाव्यात, मंत्र कोणता बोलावा. तर मित्रांनो, पहिले तर आपण आपल्या घरी हे सर्व केलं तरी चालतं किंवा जवळच्या शिव मंदिरात, महादेवाच्या मंदिरात जाऊन केलं तरी चालतं. पण घरी जर आपण हे सगळं करणार असू तर आपल्या घरात देवघरात एक छोटंसं शिवलिंग आपल्याकडे पाहिजे. तर तुमच्या घरात शिवलिंग आहे तर तुम्ही घरी करा, शिवलिंग नसेल तर मंदिरात जाऊन करा. सगळ्यात आधी तुम्हाला एका तांब्यात, लोट्यात पाणी घ्यायचे आहे, ते शुद्ध पाणी पाहिजे. एका वाटीत दूध घ्यायचं आहे. 11 बेलपत्र, बिल्वपत्र असतील तरी चालेल. आता सगळ्यात आधी आपण जे दूध घेतलं होतं ते दूध हळूहळू एक एक चम्मच शिवलिंगवर टाकायचं आहे. मंदिरात जाऊन टाका किंवा घरच्या शिवलिंगवर. आणि 11 वेळेस 11 चम्मच टाकताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलायचं आहे. दूध टाकून झाल्यानंतर आपण जे लोट्यामध्ये, तांब्यामध्ये पाणी घेतलं होतं तो तांब्या आपल्या दोन्ही हातात धरायचा आणि एका सरळ धारमध्ये हळूवार पाणी शिवलिंगवर सोडायचं. आणि जोपर्यंत पाणी संपत नाही तांब्यातलं तोपर्यंत ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत राहायचं आणि पाणी हळूहळू सोडत राहायचं. ही झाली दुसरी क्रिया. तिसरं आहे, जे आपण 11 बिल्वपत्र, बेलपत्र घेतले होते ते एक एक बेलपत्र शिवलिंगवर ठेवायचे आणि पुन्हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आपण बोलायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही शिवमूठ व्हायचे आहे. आता पहिल्या श्रावणी सोमवारी शिवमूठ आहे तांदूळाची, अक्षताची. तर आपल्या घरूनच आपण तांदूळ मंदिरात घेऊन जायचे आहे किंवा घरच्या शिवलिंगवर करणार असू तर काही प्रॉब्लेम नाही. आता ही शिवामूठ तांदळाची आहे आणि किती मूठ व्हायच्या. आता शिवामूठ म्हणजे जी व्यक्ती हे अभिषेक किंवा ही पूजा करणार असेल त्याच्या उजव्या हाताने एक मूठ तांदूळ घेतले म्हणजे ती शिवामूठ झाली आणि ती शिवामूठ शिवलिंगवर अर्पण करायची, हळूवार सोडायची आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत राहायचं. आता भरपूर लोक 5 शिवामूठ वाहतात, काही 11 शिवामूठ वाहतात.
तर आपल्या इच्छेने, आपल्या शक्तीने आपण किती करू शकतो याच्यानुसार करायची, पण एक शिवामूठ वाहिली तरी चालते. एक मूठभर, उजव्या हाताची मूठभर तांदूळ पहिल्या सोमवारी महादेवाच्या शिवलिंगवर हळूहळू सोडायचे आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलत राहायचं. हे झालं शिवामुठाचं. आता त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर तुम्ही महादेवाला पंचामृताचा नैवेद्य, एक वाटीभर पंचामृत महादेवाच्या शिवलिंगच्या समोर ठेवायचं आहे आणि त्याच्यासोबत शिवलिंगला तुम्ही सफेद चंदन लावायचं, सफेद फुलं व्हायची. आणि सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्रजप करायचा आहे. हा मंत्रजप तुम्ही 11 वेळेस करू शकतात, 21 वेळेस किंवा 108 वेळेस, म्हणजे संपूर्ण एक माळ करू शकता तुमच्या शक्तीनुसार, तुमच्या इच्छेनुसार. हा मंत्रजप काही असा आहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. मित्रांनो, हा शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र जप जर तुम्ही प्रत्येक सोमवारी, म्हणजे दर सोमवारी, 4 सोमवार येणार आहेत श्रावण महिन्यात, तर प्रत्येक श्रावणाच्या सोमवारी हा मंत्र जप केला तर तुमच्या उपवासाचे आणि तुम्ही जी सेवा, पूजापाठ, अभिषेक कराल त्याचे पूर्ण फळ तुम्हाला मिळतील. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.